ज्यांच्या जागा घेतल्या का नाही त्यांना कामाला सुद्धा घेतलं नाही यांनी.
अहो, हाडमाना कुत्र नाही आमचे.
आज आम्ही गोजूबावी या गावामध्ये आलेलो आहोत. M I D C area आहे, बारामतीच्या लगत जे हे विमानतळ आहे. इथं बघा, आम्ही इथं येऊन उभं राहिल्यानंतर चार पाच मिनिटाच्या कालावधीमध्ये जवळजवळ तीन ते चार विमानांची उड्डाणं एका पाठोपाठ एक इथं घिरट्या घालताय या वस्तीवरती. खरं तर हे पंचशील नगर गोजूबावीमध्ये आम्ही आत्ता उभे आहोत. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं होलार वतन, सुतार वतन, मातंग वतन आणि <coughs> महार वतन जे शेकडो एकर जमिनी या विमानतळासाठी, डॉग स्क्वॉडसाठी, म्हणजे बारामतीचा विकास कुणीकडे चाललाय तर एका बाजूला आकाशातून विमानं उडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला दलितांची वतनाच्या जमिनी कवडी मोलामध्ये कवडी मोलामध्ये काही जागा कवडी मोलामध्ये घेतली तर बाकीच्या जमिनीवरती त्यांचा डोळा आहे. आणि म्हणजे कुलंगी कुत्र्यांना खाऊ घालणं, जोपासणं, वाढवणं. बघा आत्ता लगेच तिकडे दाखवतो, आता लगेच आम्ही इथं उभा आहोत तर आमच्यावरून हे विमान उडतंय. इथं थोरा मोठ्यांचे शौक या विमानातून ते केलं पाहिजे, आम्ही त्याला विरोध असायचं काही कारण नाही. पण आज या जमिनींच्या किमती जर बघितल्या तर ह्या याचा दर हा आकाशाला भिडलेला आहे. खूप किमतीच्या या जमिनी आहेत आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना मोबदल्याचं सोडा, पण त्यांना या प्रकल्पग्रस्ताचा दाखला सुद्धा मिळत आणि उरलेली शेकडो एकर जमीन घशात घालण्याचा प्रयत्न या बारामतीचा विकास करणाऱ्या पवार ईस्ट इंडिया कंपनीनं या लोकांना देशोधडीला लावलेला आहे. आता आमच्या माता भगिनी आहेत, त्यांचीही आम्ही मनोगत ऐकली. म्हणजे आम्हाला तुम्हाला सांगायचं एकच आहे की इकडं माणसांना जगायला जगायला माणसं मोताद आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र कशा पद्धतीचा विकास चालू आहे हे मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. काळूराम चौधरी, आम्ही, आमची सगळी मंडळी आम्ही इथं आलेलो आहोत. म्हणजे वतनी जमिनी फक्त प्रकल्पांना कशा लागतात किंवा आपल्या पदाचा गैरवापर करून आपण या महाराष्ट्रामध्ये फक्त गोजूबावीच नाही, प्रत्येक शहराच्या ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या वतनी जमिनीच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचं <clears throat> गैरकारभार या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्याकडून झालेला आहे.